नमस्कार, मी प्रमिला तुमचे सर्वांचे माझ्या टॉप शिलाई क्लासमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण नवरीच्या घागऱ्यावरचा ब्लाऊज अतिशय सोप्या पद्धतीमध्ये कसा शिवायचा ते बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलसाठी नवीन असाल तर प्लीज व्हिडिओला सबस्क्राईब करायचं विसरू नका. आठ हजार आठशे सत्तर म्हणजे नऊ हजाराचाच घागरा हा आपला आहे आणि अतिशय सुंदर आणि सोप्या पद्धतीमध्ये हा बनणार आहे. तर चला सुरुवात करूया ब्लाऊज शिवण्यासाठी. तर या ठिकाणी आपला ब्लाऊज आहे आणि त्याच्यावरती डिझाईन आहे. तर ही डिझाईन जी आहे ही आपल्याला ॲडजस्ट करायची असते. कधी कधी काय होतं, माप छोटं असतं आणि डिझाईन मोठी असते, मग ते काय करायचं तेही तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीमध्ये या ठिकाणी बघायला मिळणार आहे. तर या ठिकाणी आपली साईज आहे तीस ते बत्तीस, म्हणजे तीस ते बत्तीसपर्यंत हा ब्लाऊज एकदम परफेक्ट मापासोबत आहे. तर या ठिकाणी बघा, तीसचा चौथा भाग किती होतो, साडेसात, मग त्याची घडी किती होईल, अडीच इंच मिळेल दहा, तर आपण साडेदहाची घेतली. त्यानंतर उंची आपली शिवून चौदा सॉरी तेरा झाली पाहिजे, तर एक इंच मिळून आपण चौदा आणि पुढील पंधरा घ्यायची, म्हणजे शिवून ती तेरा होईल आणि व्यवस्थित या ठिकाणी ॲडजस्ट होईल. आता पंधरावरती आपण लाईन करून घेतली, उरलेला कपडा कट केला, पलटी करायचा आहे. मधोमध शोल्डरचे इथे आपण कट करून घेतले. हा आता आपण साईडला ठेवूया. तर बघा इथे आपला दंडघेर घेण्यासाठी आठ इंच आणि स्लीवची हाईट आपली साडेदहा आहे, त्यामधून अडीच इंच वजा करायचे, कडेला घ्यायचं आहे तिरकी लाईन आकार देण्यासाठी दोन आणि वरती पाऊण इंचाचा आकार. खाली इथे बघा दंडघेर साडेचार आहे, दोन इंच मिळवायचे, साडेसहा व खून करून आपण या ठिकाणी तिरकी लाईन देऊन वरचा फुगीर आकार कट करायचा आहे. त्यानंतर कपडा पूर्ण प्ले एकसारखा करून तिरका कट करायचा आहे. तर बघू शकता गळा खूप मोठा आहे, ते आपण सव्वा दोनवरती खून करून घेऊया अशा पद्धतीने. आणि बरोबर हाईट किती आहे, थोडंसं डिझाईन जे आहे आपलं ते एकसारखा या ठिकाणी येण्यासाठी आपण खालचा जो कपडा आहे तो एकसारखा करायचा आहे, म्हणजे चेक करायचा आहे बरोबर आहे की नाही. आणि जो कपडा आहे आपला बघा अस्तरचा तो व्यवस्थित या ठिकाणी आपल्याला ठेवून घ्यायचा. आता गळा कितीचा आहे, या ठिकाणी गळा आपला साडेनऊ ते दहाचा आपण या ठिकाणी घेणार आहोत. जर तुम्हाला कमी घ्यायचं असेल तर कमी घेऊ शकता, जास्त घ्यायचं तर जास्त पण तुम्ही घेऊ शकता. कडेचा भाग या ठिकाणी आपण कट करून घेतला आहे, अशा पद्धतीने आपण या ठिकाणी ठेवून घेतला आहे आणि उरलेला जो कपडा आहे तो या ठिकाणी आपण कट करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने व्यवस्थित कपडा आपण या ठिकाणी ठेवून हा जो कपडा आहे ब्लाऊजचा तो कट करायचा आहे, साईडला ठेवूया. त्यानंतर बाहीचा जो कपडा आहे, आता बघा डिझाईन कशी आहे बाहीची, एकसारखा कट करून घ्यायचा आहे खालचा भाग आणि त्यावरती आता आपण अस्तरचा भाग ठेवायचा आहे. अशा पद्धतीने आपण ती जी डिझाईन आहे ते मधोमध घ्यायची आणि बरोबर या ठिकाणी अस्तरचा कपडा ठेवून तसंच आपल्याला ठिकाणी कट करायचं आहे. कधी कधी खूप प्रॉब्लेम येतो घागऱ्याचा ब्लाऊज म्हणजे खूप टेन्शन येतं कसा शिवायचा. अगदी सोप्या पद्धतीमध्ये तुम्ही शिवू शकता जर तुम्ही ही पद्धत वापरली. अगदी छान आहे, सोपी आहे आणि झटपट होणारा पण हा ब्लाऊज आहे. डिझाईन सगळी या ठिकाणी आपली ॲडजस्ट होते जरी तुम्ही ही पद्धत वापरली तर. बघून तुम्हाला वापरून बघा आणि मग नक्की मला कमेंट करून सांगा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. आता हे या ठिकाणी आपल्याला बघा पुढचा भाग घ्यायचा आहे. तर पुढचा भाग घेताना आपण काय करायचं आहे बघा, जो कपडा आहे आपला अस्तरवाला तो त्यावरती ठेवायचा आहे आणि या ठिकाणी तो कट करून घ्यायचा आहे. फक्त जी डिझाईन आहे ती एकसारखी असू द्या, खालची वरची, नाही तर कधी कधी मागे पुढे होऊन जातं आणि मग प्रॉब्लेम येतो. तर अशा पद्धतीने या ठिकाणी आपण कट करून घेतले. आता पूर्ण कपडा खुलला आणि त्यावरती आपण अस्तरचा कपडा ठेवला आहे. आता बघा या ठिकाणी बरोबर आपण तेवढाच या ठिकाणी कपडा घेतला आहे. आता जी गळ्याची बाजू आहे ती आपल्या बरोबर या ठिकाणी दिसते, कारण आपलं अस्तर पातळ असतं त्यामुळे सहजासहजी दिसते. नाही दिसलं तर पलटी करा आणि जी डिझाईन आहे ती डिझाईनवर आपण या ठिकाणी शिलाई करायची. थोडंसं अंतर ठेवा फक्त, म्हणजे काय होईल आपल्याला दुमडायला व्यवस्थित होईल. शिलाई मारून झाल्यानंतर या ठिकाणी चेक करायचे पुन्हा कुठे कमी कुठे जास्त जर असेल तर एकसारखी या ठिकाणी आपली शिलाई ही करून घ्यायची. ही पद्धत वापरून बघा, खूप सोपी आहे, अगदी कोणालाही जमेल एवढी. बघा या ठिकाणी आपला व्यवस्थित शिलाई करून घेतलेला जो गळा आहे तो तयार आहे. आतला कपडा या ठिकाणी आपल्याला कट करायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला द्यायची आहे तिरकी कातर. तिरकी कातर देत असताना शिलाई द्यायची, साईडलाच द्यायची. त्यानंतर समोर अस्तरचा कपडा घ्यायचा आहे, त्यावरती दापटीप द्यायची, नाही दिली तरी चालेल. पूर्ण प्लेन करून आतमध्ये तुम्ही अशा पद्धतीने शिलाई करू शकता. आता तुम्ही म्हणशाल एका बाजूला थोडीशी डिझाईनचा कपडा कमी दिसतो, एका ठिकाणी थोडासा जास्त दिसतो. काय होतं कधी कधी ज्या डिझाईन असतात घागऱ्याच्या त्या एकसारख्या देत नाही, ते कुठे कमी कुठे जास्त असं असते. एक बाजू थोडीशी जास्त, एक बाजू थोडीशी कमी अशी असते. त्यामुळे आपला गळ्याचा जो आकार आहे त्या आकारानुसार या ठिकाणी आपण शिलाई घेतलेली आहे. एकावर एक ठेवूया, व्यवस्थित चेक करूया. शोल्डर पट्टी अडीचची घेत आहोत आणि शिलाईसाठी मी जेवढं आपलं अंतर आहे तेवढं एक लाईन करून घेतली. मुंडा साडेपाचचा आणि पुन्हा अर्धा इंचाचा आपला जो आकार आहे मुंड्याचा तो देऊन घेतला. तर बघा अशा पद्धतीने आता चेक करूया उंची. या ठिकाणी आपल्याला किती पाहिजे होती, पंधरा पाहिजे होती, पंधरा बरोबर आहे. आपण चेक करून उरलेला कपडा कट करून घ्यायचा आहे. आता मुंड्याचा भाग झाला आहे, शोल्डरचा झाला आहे. आता मधोमध आपल्याला घ्यायचं आहे पॉईंट साडेतीन, खाली तीन आणि पुढे दीड, म्हणजे बत्तीस आणि तीसपर्यंत हा ब्लाऊज एकदम परफेक्ट आहे. आकार देऊन घेतला. आता कप्स या ठिकाणी आपल्याला लावायचे आहे, तर बघू शकता कप्स या ठिकाणी आपण ठेवून घेतले, बरोबर आलेले आहे. आता जो मुंड्याचा आकार आहे तिकडून आपण प्रिन्स कटचा आकार आखलेला आहे तो कट करून घेतला आहे. तर या पद्धतीने आपण आता ही जी कटिंग आहे ती केली. त्यानंतर आता जे वर्क आहे ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. जर वर्क नाही काढलं तर सुईचा प्रॉब्लेम येतो, मशीनचाही प्रॉब्लेम येतो, सुई तुटली जाते, मशीन पण खराब होते. त्यामुळे जेवढे तुमचे डायमंड असेल, वर्कचं जे असेल ते तुम्ही काढून घेत चला आणि मग त्यावरती शिलाई करायची. आता या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला कप्स लावायचे, पण कप्स लावायचे आहे तर त्यामुळे आपल्याला वरचा भाग आणि खालचा भाग शिवून घ्यायचा आहे. जे कुंदन आहे ते काढून घेतले. आता बघा या ठिकाणी आपल्याला शिलाई करायची. डावी बाजू आहे म्हणजे खालची पकडायची. आता खालची बाजू पकडली की वरची बाजू थोडीशी लगेच पकडून घ्यायची. म्हणजे काय होतं, या ठिकाणी मी शिलाई केली होती ती काढली, कारण नंतर लक्षात आलं आपल्याला कप जोडायचे. आता बघा या ठिकाणी आपण काय केलं आहे, बरोबर ॲडजस्ट करायचं आहे कपडा आणि राऊंडमध्ये ही शिलाई आपल्याला या ठिकाणी घ्यायची आहे. खाली थोडंसं अंतर जास्त ठेवा, पाऊणचं मध्ये अर्ध्याला थोडंसं कमी आणि वरती पाऊणचं. असं जर तुम्ही अंतर घेतलं तर कप्स लावायची पण गरज नाही, पण तीस बत्तीस चौतीपर्यंत म्हणजे चौतीस छातीपर्यंत कंपल्सरी तुम्ही कप्स जोडत चला, कारण मग फिनिशिंग छान येते. छत्तीसच्या पुढे गेले तर काय हरकत नसते, नाही लावलं तरी चालतं कप्स, पण शक्यतो अठ्ठावीस ते चौतीसपर्यंत कप्स तुम्हाला वापरायचीच आहे. आता उजवी बाजू बघा, उजवी बाजू म्हटली की वरची बाजू पकडायची. अशा पद्धतीने वरची बाजू पकडली. इथे आपल्याला काय करायचं आहे, पाऊण इंचाची शिलाई देऊन घ्यायची. एकदम परफेक्ट माप आहे आपलं हे, बत्तीसपर्यंत तुम्ही ट्राय करू शकता. तर अशा पद्धतीने आपण या ठिकाणी शिलाई करून घेतली. आता जेव्हा खाली असेल तेव्हा ओढला कपडा तरी चालेल नॉर्मल, म्हणजे कपडा ॲडजस्ट होतो. या ठिकाणी शिलाई झालेली आहे. आता आपल्याला अस्तरची शिलाई करून घ्यायची. जशी आपण कपड्याला शिलाई केली सेम तीच पद्धत आपल्याला अस्तरला सेपरेट करायची, म्हणजे सुटं सुटं या ठिकाणी आपण शिलाई करून घेतलं. वेल्वेटचा कपडा जाड आहे त्यामुळे आपण डबलचं अस्तर वापरलं नाही तरी चालेल. आपलं जर फक्त कपडा पातळ असेल, सिल्क असेल तर तुम्ही अस्तर जोडून मग परत एक अस्तर कट करायचं असतं. वेल्वेटच्या कपड्याला नाही केलं तरी चालेल, कारण कपडा जाड आहे. या ठिकाणी आता आपण शिलाई करून घेतली. दोन्ही बाजूला आपल्याला सेम याच पद्धतीने शिलाई करायची. बघा खाली मी पाच बोटाचं अंतर ठेवले, मधोमध पॉईंट टाकलाय मी आणि अर्धा अर्धा इंच ठेवलं आहे मी फक्त. खूप सोपी पद्धत आहे. फक्त पाच इंच म्हणजे सॉरी पाच बोटं आपले राहतील खालच्या बाजूने, एवढं आपल्याला फक्त अंतर घ्यायचं आहे आणि सेंटर घ्यायचं आहे, त्याच्या अर्धा अर्धा इंच आपल्याला अंतर ठेवून हे कप्स ठेवून घ्यायचे. तर बघू शकता खुणा करून घ्या सगळीकडे, म्हणजे मागे पुढे सरकणार नाही. आता थोडंसं खाली प्रेस करायचं आहे, त्यावरती आपल्याला मागे पुढे ही एकदम पॅकमध्ये शिलाई करून घ्यायची. पुन्हा त्यावरती आता आपला कपडा ठेवून आपण या ठिकाणी शिलाई पूर्ण प्लेन करून या ठिकाणी करणार आहोत.
तर तुम्ही बघू शकता कप्स आपले किती सुंदर आणि सोप्या पद्धतीमध्ये या ठिकाणी जोडले गेलेले आहे. गळाही तुम्ही बघू शकता, पूर्ण डिझाईन आपली गळ्याला या ठिकाणी आलेली आहे. आता वर्क काढत चला आणि मग त्यावरती शिलाई करत चला. थोडासा भाग एकसारखा या ठिकाणी आपल्याला सरळमध्ये कट करून घ्यायचा आहे. मोंड्याचा आकार बघा पाऊण इंचाने मी पुन्हा कट केला आहे. बघा कुठे ही बाजू पाऊण इंचाची मी खोल करून घेतली, वरती जाते ते, त्यामुळे आपल्याला इथे खोल करून घ्यायची असते, त्यामुळे आपला शोल्डर उतरत नाही. ही कंपल्सरी आहे, सगळ्यांसाठी हीच पद्धत आहे. पाऊण इंचाचा आकार आपल्याला मोंड्यापाशी कट करायचा असतो, फक्त प्रिन्स कटचा जो आकार जोडलेला आहे तिथपर्यंतच. क्रॉस पट्टीनं आता ही पट्टी आपली जोडून झाली. आपण चार इंचाची डबलची पट्टी केली, मधोमध चून घेतली. कपडा कव्हर करण्यासाठी आपल्याला इथे मध्यवर्ती चून घ्यायची अर्धा इंचाची. त्यानंतर समोर आपल्याला दाबटीप देऊन पट्टी समोर घेऊन दाबटीप देऊन पूर्ण आतमध्ये घ्यायची आणि आपल्याला या ठिकाणी मी बाहेरच्याच बाजूला शिलाई करणार आहे, कारण जे वर्क आहे त्याखाली कधी कधी आपलं डायमंड सुईखाली जातो, मग प्रॉब्लेम येतो. तर सुईच्या बाजूने आपण क्रॉसमध्ये ही शिलाई घेऊ शकतो. जे वर्कचं आहे कुंदन वगैरे ते काढून घ्यायचं आणि क्रॉसमध्ये या ठिकाणी आपल्याला शिलाई घ्यायची आहे. मध्यवर्ती बघा वरती यायचं थोडंसं आणि पुन्हा खाली या ठिकाणी आपण क्रॉसमध्ये शिलाई देऊन घ्यायची. अशा पद्धतीने पुढील भाग आपला झालेला आहे, तुम्ही बघू शकता. एकावर एक ठेवायचं आहे, चेक करायचं आहे कुठे मागे म्हणजे कुठे आपल्याला जर मागे पुढे वाटत असेल तर बघा असं एकसारखा कट करून घ्यायचं आहे. आता मागील भाग बघूया. तर इथे आपल्याला काय करायचं आहे, सव्वा दोन इंचाचं आपल्याला जे आहे ती पट्टी टाकून घ्यायची आणि जो उरलेला गळा आहे तो या ठिकाणी आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने मी आतला भाग पूर्ण कट करून घेतला आहे, तुम्ही बघू शकता. फक्त गळ्याच्या नुसार आपण या ठिकाणी ठेवला आहे शिलाईसाठी. वर्क जे आहे ते काढून घ्यायचं आहे. मधोमध इथे पण मी कट करून घेतले लगेच. आता बघा इथे काय करायचं आहे आपल्याला, जो आपला कपडा आहे बघा कट केलेला तो बरोबर अस्तरचा त्यावरती ठेवायचा आहे. इथे सव्वा दोनचं अंतर आहे, बरोबर आपलं खून करून घ्यायची सव्वा दोनवरती अस्तरचा कपडा त्यावरती ठेवायचा आहे आणि जसा गळ्याचा आकार आहे त्या आकारानुसार या ठिकाणी आपल्याला शिलाई करून घ्यायची. कधी कधी जर नाही समजलं तर खुणा करून घ्या डायरेक्ट, जसं सॉरी सव्वा दोनचीच लागेल, अडीचची म्हटली मी, सव्वा दोनचाच आपला गळा रुंदीचा भाग आहे तेवढंच या ठिकाणी आपल्याला घ्यायचं आहे आणि राऊंडमध्ये या ठिकाणी आपल्याला शिलाई देऊन घ्यायची. डिझाईन बघू शकता बरोबर आलेली आहे. त्यानंतर आता या ठिकाणी आपल्याला कपडा आतला कट करून घ्यायचा आहे. जो कपडा जास्त झालेला आहे तोही लगेच या ठिकाणी आपण कट करून घेतला आहे. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी तिरकी कातर द्यायची.
चेक करत चला व्यवस्थित, मागचा पुढचा जो कपडा असतो सरकला नाही पाहिजे, म्हणजे खालचा वरचा कपडा सरकला नाही पाहिजे, व्यवस्थित घ्यायचा आहे. तिरकी कातर दिल्यानंतर पुन्हा थोडीशी आपण या ठिकाणी कपड्याचा जो भाग आहे तो कट करून घेतला आहे. समोर अस्तरचा भाग ठेवून दाबटीप देऊ शकता किंवा आतमध्ये पूर्ण दुमडलं तरी चालेल. या ठिकाणी पूर्ण गोल करून आपण या ठिकाणी ही शिलाई केलेली होती. त्यानंतर आता आतल्या भागात आपला हा कपडा गेला आहे, बाहेरच्या बाजूने आपण छान अशी ही शिलाई या ठिकाणी द्यायची आहे. तुम्ही बघू शकता गळा आपला किती सुंदर या ठिकाणी तयार झाला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, व्यवस्थित जे वर्क आहे ते काढून घ्यायचं आहे आणि इथे आपल्याला शिलाई करून घ्यायची. तर अशा पद्धतीने आपण शिलाई करून घेतली. त्यानंतर बघा उरलेला जो कपडा आहे तो जागेवर या ठिकाणी आपल्याला कट करायचा आहे. दोन्ही पण बाजू सेम ह्याच पद्धतीने आपल्याला तयार करायची आहे. तर शिलाई झालेली आहे दोन्ही बाजूची. इथे आपण खुणा करून घेऊया. आपल्याला इथे किती पाहिजे, इथे आपण बघा थोडंसं कट करून घेतले. आता एकावर एक ही जी बाजू आहे ती ठेवली आणि तिथे पण आपण थोडंसं कट करून घेतले. म्हणजे काय होतं, जो गळा आहे तो वाढला जात नाही, एकदम छान असा मापात येतो. खालची बाजू पण या ठिकाणी कट करून घेतली, कडेची बाजू पण कट करून घेतली, म्हणजे एकसारखा भाग या ठिकाणी आपण तयार करून घेतला आहे. आता उंची मोजूया. बरोबर उंची चौदा या ठिकाणी आपली आहे. आता आपली जी गळपट्टी आहे बघा इथे आपली फिटिंग राहील साडेतेरावरती, सॉरी तेरावरती अर्धा इंच खाली. इथे अडीच पुन्हा एक मी लाईन करून घेतली. साडेपाचचा आपला मुंडा, अर्धा अर्ध्याच्या पुढे पाऊणचा आकार वरचा देऊन घ्यायचा आहे. पुढचा आपण खालचा दिला, हा आता वरचा द्यायचा आहे. कट करून घेतला, या ठिकाणी शिलाई करून घ्यायची. तर बघू शकता आपला बरोबर डिझाईनचा जो भाग आहे तो या ठिकाणी ॲडजस्ट झालेला आहे बरोबर. साईडचा कपडाही लगेच आपण कट करून घेतला आहे. दोन्ही बाजूला आपण ह्याच पद्धतीने शिलाई या ठिकाणी देऊन घ्यायची. तर इथे कमरेचे टक्स लगेच देऊन घ्यायचे. अशी पद्धत जर वापरली तर सगळी डिझाईन तुमची जशी आहे तशी तुम्हाला या ठिकाणी ॲडजस्ट करता येते. दोन्ही बाजूला कमरेचे टक्स साधारणतः तीन तीन इंचाचे द्यायचे. गळ्यापासून तीन बोटाचं अंतर ठेवा, म्हणजे जो भाग आहे टक्सचा तो छान दिसतो. बघू शकता समोरासमोर ठेवून घेतले. कमरपट्टी साधारणतः दीड इंचाची या ठिकाणी आपण घेतलेली आहे. वरच्या बाजूला आपण या ठिकाणी ती जोडणार आहोत. जोडायच्या वेळेस प्रत्येक वेळेस आपल्याला हा जो वर्कचा कुंदन आहे किंवा डायमंड आहे तो काढायचा असतो आणि मग त्यानंतर या ठिकाणी आपल्याला शिलाई करायची असते. कमरपट्टी सुईच्या बाजूने जोडून घेतली. त्यानंतर या ठिकाणी द्यायची आहे तिरकी कातर.
पुन्हा समोर आपण कमरपट्टी घेऊन त्यावरती दिली दापटीप आणि आतल्या बाजूला पूर्ण प्लेन करून आपण मधोमध मोठे नंबरची शिलाई या ठिकाणी देऊन घेतली. आता बघा पट्टी खालीवर होऊ नये म्हणून आपण इथे खून करून घ्यायची आणि तिथूनच आपण कमरपट्टी चालू करायची. म्हणजे कधी कधी काय होतं, जो मागचा भाग आहे व्हीचा काचचा तो मागे पुढे होतो, मग नंतर तो व्यवस्थित दिसत नाही, त्यामुळे आधीच आपण चेक करायचे बरोबर बरोबर आहे की नाही, मग शिलाई या ठिकाणी आपण करून घ्यायची. म्हणजे जो भाग आहे मागचा तो एकसारखाच या ठिकाणी आपला तयार होतो. तर अशी पद्धत तुम्ही वापरू शकता. पुढची डिझाईन पण ॲडजस्ट झाली, मागची डिझाईन पण आपली या ठिकाणी ॲडजस्ट झालेली आहे. आता इथे बघा व्हीची पट्टी तयार करायची, तर साधारणतः दोन इंचाची घेतली, वेल्वेटचाच कपडा घेतला, खाली पण दुमडायचा वरती पण दुमडायचा, कारण गळ्याचा आकार या ठिकाणी आपल्याला ऑलरेडी पुन्हा आपण म्हणजे सॉरी गळ्याचा जो आकार आहे तो पूर्ण आपला तयार आहे, त्यामुळे खाली दुमडायचं वरती दुमडायचं अशा पद्धतीने. आणि थोडंसं दुमडून आपण या ठिकाणी जी शिलाईची पट्टी आहे बघा, शिलाई जिथे दिलेली आहे त्या शिलाईवरच आपण ही पट्टी ठेवायची. इथे तुम्ही व्हीचे आकार करू शकता, दोऱ्याचे व्हीचे आकार पण या ठिकाणी म्हणजे दोऱ्याचे आयचे आकार पण तुम्ही या ठिकाणी करू शकता. तर आपण दोऱ्याचेच आकार या ठिकाणी आय देणार आहोत, त्यामुळे आपण इथे व्हीची पट्टी नाही टाकली, फक्त शिलाई करून घेतली. अशा पद्धतीने आपली ही आईची पट्टी तयार झाली. आता दीड इंचाचा कपडा पुन्हा कट केला, खाली दुमडला वरती दुमडला. तर ह्या सुईच्या बाजूने आपण लावायचं. जसं पुढची पद्धत आहे बघा, काचची पट्टी व्हीची पट्टी सेम तीच पद्धत आपल्याला पाठीमागे वापरायची. थोडंसं आपण या ठिकाणी आता काय केलं आहे, दुमडलं आहे आणि मग या ठिकाणी आपण शिलाई ही घेणार आहोत. तर अशा पद्धतीने आपली काचपट्टी आणि व्हीची पट्टी या ठिकाणी तयार आहे, म्हणजे आईची पट्टी. गळाही तुम्ही बघू शकता. आता शोल्डर जोडून घ्यायचे. तर शोल्डर जोडत असताना बघा व्यवस्थित आपण या ठिकाणी शोल् जे आहे शोल्डर ते जोडायचे. खालचा जो भाग आहे तो एकसारखा पकडा, नॉर्मल थोडा मध्यवर्ती मागे पुढे झालं तर काय हरकत नाही, फक्त जी कमरेची बाजू आहे ती एकसारखी आपली आली पाहिजे. इथे थोडासा भाग जास्त झाला होता, पुढचा कट करून घेतला. त्यानंतर दुसरी बाजू पण सेम त्याच पद्धतीने या ठिकाणी आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. शिलाई करत असताना बघा मुंड्याचा भाग आता झालाय खाली वरती, पुन्हा तो आपल्याला थोडासा एकसारखा करायचा, मागील नाही होत पुढील शक्यतो होतो. तर या ठिकाणी आपण हा कट करून घेतलाय. खडूनी खुणा करा आणि मग त्यानंतर शिलाई करून कट करा.
शोल्डर पट्टी आपली जोडून झाली, अर्धा अर्धा इंचाच्या अंतरावरती आपण ही जोडली होती. त्यानंतर बघा आता दोन्ही मध्यावरती आपण इथे टाचन लावून घेऊया. अशा पद्धतीने ठेवायचं आहे. बघा कधी कधी आपला काय होतं, कमरेच्या बाजूने म्हणजे आपला जो मुंडा आहे त्याच्या खाली आपला फुगा येतो. का बरं येतो, तर त्याची एक बघा त्याचं कारण काय म्हणजे इथे आपला जो कपडा बघा मी आता कट केला, तो जर कट नाही केला तिथे फुगा येतो आपला. त्यामुळे मागचा भाग पुढचा भाग एकसारखा ठेवायचा आहे आणि तो भाग आपल्याला ठिकाणी कट करून घ्यायचा आहे. बाही खाली सुईचा भाग, त्यावरती अस्तरचा भाग आणि या ठिकाणी आपल्याला शिलाई करून घ्यायची. त्यानंतर तिरकी कातर पुन्हा थोडंसं कपडा या ठिकाणी आपण कट करून घेणार आहोत. समोर आपला अस्तरचा कपडा आहे त्याला दाबटेप देऊन घ्यायची आणि पुन्हा आपल्याला तो आतमध्ये घेऊन त्यावरती प्लेन करून या ठिकाणी शिलाई देऊन घ्यायची. वरच्या बाजूला शिलाई करून झाल्यानंतर या ठिकाणी आपला हा कपडा लगेच कट करून घ्यायचा आहे. दोन्ही बाह्या आपल्याला सेम ह्याच पद्धतीने तयार करायच्या आहे. तर मस्त अशी ही जी बाही ते तयार झालेली आहे आपली, दोन्ही पण सेम ह्याच पद्धतीने आपण तयार करून घेतले. जो भाग मागे पुढे होतो बघा कोणता, जो कमी आहे तो तो आपल्याला एकसारखा या ठिकाणी करून घ्यायचा. इथे आपल्याला आठ पाहिजे होतं, मध्य बरोबर करून घ्यायचं बघा, मध्य आठ बरोबर इथे आपण थोडासा भाग वाढव झालेला कट करून घेतला. अशा पद्धतीने या ठिकाणी आपली ही बाही तयार आहे. इथे थोडासा माझा कपडा कमी होता तर मी थोडासा या ठिकाणी जोड दिला आहे, म्हणजे जो मध्य आहे बघा तो बरोबर येईल, नाहीतर मग मध्य असा मागे पुढे झाला असता, त्यामुळे आपण इथे थोडासा कपडा जोडून घेतला आहे. बरोबर नऊवरती आपण खूण केली, बरोबर आहे बाही, इथे पण बरोबर आहे. अशा पद्धतीने चेक करायची परत आणि थोडंसं वाटलं तर या ठिकाणी पुन्हा थोडंसं कट केलं तरी चालेल. दोन्ही बाह्या तयार आहे. आता जोडताना जी बघा मागील बाजू म्हणजे फुगीर, पुढील बाजू म्हणजे खोल, एवढं फक्त लक्षात ठेवा. आता बघा ही फुगीर बाजू आहे ती मागील आहे, जी खोल आहे ती पुढील आहे. दोन्ही यांची तीच पद्धत आहे, बाहीला पण तसंच करायचं आणि ब्लाऊजला पण तसंच करायचं. तर अशा पद्धतीने या ठिकाणी दोन्ही बाह्या आपल्याला जोडून घ्यायच्या आहे. फुगीर भाग मागील, खोल पुढील, अशा पद्धतीने बाही आपण या ठिकाणी जोडून घेतलेली आहे. मध्य सेंटर करून जरी अशा पद्धतीने जोडले तरी चालेल, म्हणजे जे सेंटर आहे मधलं ते व्यवस्थित येईल या ठिकाणी.
डबलची. तर दोन्ही बाया आपल्याला सेम ह्याच पद्धतीने शिलाई करून घ्यायचे. फिटिंगचा व्हिडिओ बहुतेक काहीतरी प्रॉब्लेम झाल्यामुळे दिसणार नाही, पण मी तुम्हाला सांगते फिटिंग कशी करायची. जी खालची बाजू आहे, कमर आपलं चोवीस आहे, तर खाली काय करायचं आहे, आपल्याला बारा घ्यायचं, पाठीमागे सहा सहा घ्यायचं आणि पुढच्या बाजूला आपल्याला किती घ्यायचं, पंधरा इंच घ्यायचं आहे. एकावर एक ठेवायचं, शिलाई करायची, उरलेला कपडा कट करायचा, पलटी करून आपण पुन्हा त्या ठिकाणी शिलाई करून घ्यायची. अशा पद्धतीने आपला घागरीचा ब्लाऊज तयार.